नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया महाराष्ट्र 2024 विधानसभा रणसंग्राम कार्यक्रम पाहूया आपल्या MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्राच्या माध्यमातून. तर चला तर थेट थेट कराडमध्ये आमचे ब्युरो चीफ संजय पाटील यांनी घेतलेला आहे ग्राउंड रिपोर्ट. तर बघा कराडमध्ये हवा कुणाची हा कार्यक्रम.
नमस्कार, MB न्यूजमध्ये मी पत्रकार संजय पाटील. आज आपण मलकापूरमध्ये आलेलो आहे. कराडमधील एक महत्त्वाची सिटी म्हणून, म्हणजे प्रति कराडच म्हणून आपण मलकापूर या ठिकाणी आलेलो आहे. मलकापूर हा एक अत्यंत चांगल्या प्रकारे विकसित झालेला आहे गाव आहे आणि या गावात फार मोठ्या प्रमाणात राजकीय, त्याचबरोबर फार मोठे उद्योजक या ठिकाणी असतात. आज कराड दक्षिणमधील एक महत्त्वाचं हे टर्निंग पॉईंट असणारं मलकापूर आणि या मलकापूरमध्ये आपण हवा कुणाची या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आलेलो आहे. MB न्यूजच्या माध्यमातून मी संपूर्ण मतदारसंघाचा महाराष्ट्रभर दौरा करत असतो आणि याच अनुषंगाने या ठिकाणी कराड दक्षिण हा एकदम हॉट असा मतदारसंघ आहे. या ठिकाणी सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे सध्या या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपचे अतुल बाबा भोसले हे नेहमीच निवडणुकीमध्ये उभे राहत असतात. आज आपण जाणून घेऊया की या ठिकाणी या मतदारसंघामध्ये हवा कुणाची. तर आपणाची आहे आज या सध्याच्या वातावरणात आपण काय सांगू शकाल?
आता बघायला गेलं तर आदरणीय अतुल भोसले बाबा यांचे ह्या मतदारसंघामध्ये नक्कीच हवा आहे.
अतुल बाबाच सध्या का, म्हणजे तुम्ही काय सांगू शकाल अतुल बाबांनी काय काय कामं केली?
बघा, आजच्या ह्या पिढीला घडवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते अतुल भोसले. अतुल बाबांचं काम असं आहे की गेल्या 2021मध्ये कोरोना काळामध्ये आदरणीय सुरेश बाबा असतील, अतुल बाबा असतील, यांनी अतिशय कराडला जर कुणी जिवंत ठेवलं असेल, कोरोनातून जिवंत ठेवलं असेल तर ते अतुल बाबांचं नाव आणि सुरेश बाबांचं नाव आहे.
सध्या हा जो कराड दक्षिण मतदारसंघ आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जातो. आदरणीय काकांनी या ठिकाणी 37 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यानंतर साधारणतः 10 वर्षांपासून पृथ्वीराज बाबा या मतदारसंघाचे आमदार आहेत. तर अतुल भोसलेंनी आता माझ्या माहितीप्रमाणे सध्या हे तिसऱ्यांदा ते काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराविरोधात हे तिसऱ्यांदा सध्या निवडणूक लढवणार आहेत आणि अतुल बाबांचे प्रतिस्पर्धी हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणच आहेत. तर अतुल भोसलेंच्या बाजूनं तुम्ही म्हणताय ही हवा आहे, तर ती अशी अचानक कशी काय अतुल भोसलेंच्या बाजूने ही हवा झालेली आहे, याबद्दल जरा सविस्तर आपण सांगावे. किंवा अतुल भोसलेंनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक किंवा ह्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या वैयक्तिक पातळीवर काय कामं केलेली आहेत?
बघा, अजून अतुल बाबा तुम्ही म्हणताय 2 वेळा पृथ्वीराज चव्हाण निवडून आले, पण आदरणीय अतुल बाबा मी आदरणीय का म्हणतोय, कारण का त्या व्यक्तिमत्वानं या कराड दक्षिणसाठी आमदार नसताना 309 कोटी या कराड दक्षिणसाठी निधी आणला. आज आमदार नसताना गेल्या 5 वर्षात ते त्यांचं जे काम आहे त्या कामाच्या अनुषंगानं आम्हाला माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला हे वाटतं.
आपण कराड दक्षिणमध्ये आलेलो आहे हवा कुणाची या कार्यक्रमासत्रात. आज आता आपल्याला अजून एक या ठिकाणचे नागरिक भेटलेले आहेत, आपण त्याची प्रतिक्रिया घेऊया. कराड दक्षिणमध्ये हवा कुणाची? नमस्कार साहेब.
नमस्ते.
सध्या कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत आणि डॉक्टर अतुल बाबा भोसले आहेत, यांच्यामध्ये लढत होणार आहे. सध्या या मतदारसंघामधील हवा कुणाची आहे?
पृथ्वीराज चव्हाणांची आहे, पृथ्वीराज बाबा.
म्हणजे पृथ्वीराज बाबांनी या मतदारसंघासाठी काय काय योगदान दिले किंवा काय याबाबत?
आता कराडमध्ये देशातला 3 नंबरचा हा ब्रिज आहे. फॉरेन कंट्रीमध्ये असा ब्रिज होतोय, असा ब्रिज हा कराडमध्ये त्यांच्या माध्यमातून हा झालेला आहे. 540 कोटी ते 50 कोटीच्या आसपासचा हा ब्रिज आहे. तसं पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून कोर्टाचं काम झालं, RTO office आलं, शासकीय इमारत झाली, चारी बाजूचे रस्ते झाले. 50 वर्षामध्ये जे काय झालं नाही ते चांगले रस्ते, चांगल्या सुविधा आणि एक व्यक्तिमत्व निष्कलंक उमेदवार, असा एवढा मोठा उमेदवार मिळणं भाग्य आहे कराडचं, कराड दक्षिणचं. ते हमखास निवडून येणार.
तर अशा पद्धतीनं साहेबांनी प्रतिक्रिया दिली. आपलं नाव सर?
सुनील रामचंद्र जाधव.
सुनील सरांनी अतिशय उत्स्फूर्त अशी मनातील प्रतिक्रिया दिलेली आहे. अशाच पद्धतीने आपण अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. पंकज साहेब नमस्कार.
नमस्ते.
कराड दक्षिणमध्ये सध्या हवा कुणाची आहे?
हवा कुणाच्या म्हणण्यापेक्षा कराड दक्षिणमध्ये सगळ्यांना माहीतच आहे की पृथ्वीराज बाबांशिवाय हवा ही गोष्ट सोडून द्या तुम्ही. हवा आज तुम्ही सर्वसामान्य कुणाची आहे त्याच्यापेक्षा हवा असण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व, चांगलं व्यक्तिमत्व म्हणून सर्वसामान्य आमच्यासारखे लोक ही फक्त पृथ्वीराज बाबांच्याकडे बघतात. आणि पृथ्वीराज बाबांचं व्यक्तिमत्व कुणालाही सांगायची गरज नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की पृथ्वीराज बाबांचं व्यक्तिमत्व काय आहे. आणि हवा आज कराडला असेल, तुम्ही खेडेगावात असेल, आज कोण म्हणतं BJPची हवा आहे, ह्याची हवा आहे, त्याच्या हवा ही असते. हवा पण ही शेवटला काही राहत नाही. ह्याच्या आधी 5 वर्ष झाले तुम्ही तेच बघितले.
पृथ्वीराज बाबांनी आपल्या मतदारसंघासाठी काय काम केलं?
पृथ्वीराज बाबांनी मतदारसंघासाठी काम कितीचा, जवळजवळ मला वाटतं आत्ताच 47 कोटीचा काहीतरी निधी हा आपल्या कराड शहरासाठी फक्त दिलेला आहे. त्यामुळं जेवढं काही सांगता येईल तेवढं त्यांच्यासाठी कमीच आहे.
तुमच्या गावात किती निधी आणला पृथ्वीराज बाबा?
आमच्या गावात कमीत कमी आता मी मलकापूरला वार्ड क्रमांक 5मध्ये राहतो. कमीत कमी आमच्या 11 कोटीचा काहीतरी निधी आमच्याच फक्त वार्डात टाकलेला आहे. आता सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. असं कुठलं काम राहिलं आहे असं काही नाही मलकापुरात.
म्हणजे सर्वांगीण विकास बाबांच्या माध्यमातून झाला असं तुमचं मत आहे.
सर्वांगीण विकास हा झालेला आहे.
त्यांचे प्रतिस्पर्धी अतुल बाबा भोसले राहिलेले आहेत. आज 2 वेळा त्यांचा पराभव झालेला असून सुद्धा तिसऱ्यांदा ते याच मतदारसंघामधून निवडून येणार आहेत. अनेक त्यांचे इन्स्टिट्यूट आहेत, कारखाने आहेत, मेडिकल आहे, त्याचबरोबर तरुणांच्या जनसंपर्क सुद्धा आहे, असं आम्हाला सध्या या बातमीच्या माध्यमातून आम्ही मतदारसंघात फिरत असताना जाणवलेलं आहे. त्यांच्याबाबत आपण काय सांगाल?
नाही, अतुल बाबांचं काम आहे, तेही त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. असं म्हणायचं नाही की अबे त्यांनी काम काय केलेलं नाही, पण जो आज एक सर्वसामान्य माणसाला बघण्याचा जो दृष्टिकोन आहे कुणाकडं, पृथ्वीराज बाबांच्याकडं, तो वेगळा आहे. आणि यांचा बाबा अतुल भोसलेंचं असं नाही की बाबा त्यांनी काय कामं केलेली नाहीत, काय नाही, कामं सगळ्यांची चालू आहेत, पण ज्या पद्धतीनं काम चाललंय त्या पद्धतीनं तुम्ही कितीही काही केलं तर आता पृथ्वीराज बाबा आम्हाला तर प्लसमध्ये दिसतात आहे.
अतिशय सुंदर अशी मनमोकळी प्रतिक्रिया यांनी दिलेली आहे. धन्यवाद सर. मलकापूरचे नागरिक आहेत. आपण हवा कोणाची या सत्रामध्ये कराड दक्षिणमध्ये हवा कोणाची या संदर्भात आपण नागरिकांचे मते जाणून घेत आहे. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. चंद्रकांत रंगराव लाखे.
काय सांगाल कराड दक्षिणमध्ये हवा कोणाची आहे सध्या,
हवा अतुल भोसलेंची.
यांच्याबद्दल काय सांगाल अधिक?
यांच्यामध्ये याच्यात अतुल बाबांच्याबद्दल बोलायचे म्हणजे अतुल बाबाकडं साधनमध्ये एक नोकरीचं साधन आहे, हॉस्पिटलच्या माध्यमातून साधन आहे. गोरगरिबांचे काय बिलं असतील ती एखाद्या कार्यकर्त्याने, बाबांच्या कार्यकर्त्यांनी केले, सांगितले, फोन केला तर बाबा यांची परिस्थिती नाही लोकांची पैसे भरण्याची, बिल भरण्याची, तर बाबाच्या माध्यमातून एखाद्या कार्यकर्त्याने सांगितले की बाबा काय नाही बाबा या माणसांची अजिबात परिस्थिती नाही, तर बाबा 100% ते बिल माफ करतात. आणि एक विषय म्हणजे कृष्णा कारखाना असेल किंवा आपले जेवण शुगर असेल, त्या माध्यमातून युवकांना नोकरीचं प्राधान्य आहे. गोरगरीब इथं आमच्या आगाशिवनगर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलांना नोकरीचं प्राधान्य आहे, मुलांना प्राधान्य आहे. आणि नोकरीच्या संदर्भात गेले तर अतुल बाबांचे मोठे आमच्या आगाशिवनगर झोपडपट्टीवर और मलकापूरला मोठं योगदान आहे. मग नोकरीच्या साध्या माध्यमातून असो किंवा तुमच्या हॉस्पिटलच्या, आणि गोरगरिबाला रुपया मिळत नाही, बाबा 10-10, 25-25, 50-50 हजार रुपये बिल माफ करतात गोरगरिबाचं असले. आणि त्या लोकांचा पूर्णपणे विश्वास अतुल भोसले यांच्यावर असल्यामुळे अतुल बाबांना हे आगाशिव मलकापूरमध्ये मोठा वर्ग मानणारा आहे.
आता जो कराड दक्षिण हा खेडोपाड्यातील मतदारसंघ आहे, बाबांचं कार्य सर्व दूर पोहोचलेलं आहे का?
हा. एक नंबर सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि सगळे लोक बाबांच्या माध्यमातून जे बाबांनी जे काय काम केलेलं आहे मागच्या 5-10 वर्षात, काही नसताना बाबा एवढा फंड आपल्या कराड दक्षिणला आणतो. जर आमदार जर झाले तर याच्यापेक्षा दुप्पट फंड बाबा आणू शकतील, हे आमचे विश्वास, जनतेचा विश्वास आहे.
बघा, मग अशा पद्धतीने अतिशय सुंदर असं त्यांच्या मनातील भाव त्या बाबांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर पाहत रहा MB news. याच ठिकाणी येरावळेचे नागरिक आहेत रोहित, आणि यांची प्रतिक्रिया आपण या निमित्तानं जाणून घेऊया. कराड दक्षिणमध्ये हवा कोणाची? रोहित, मला सांग, आपल्या या कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज बाबा आणि डॉक्टर अतुल भोसले यांची आता लढत होणार आहे, काय हवा आहे?
बाबांनी आमच्या गावात विकास काम भरपूर केलेत.
कोणत्या बाबांनी?
पृथ्वीराज बाबांनी. त्यामुळं आत्ता त्यांनी आमच्या गावात तर बाबांचीच हवा आहे, पृथ्वीराज बाबांची.
म्हणजे ह्या मतदारसंघासाठी पृथ्वीराज बाबांनी काय काय कामं केलेले आहेत?
हो, भरपूर रस्त्याची कामं वगैरे केली ती. आणि आमच्या गावात ग्रामपंचायत सत्तेत असताना गरटू म्हणजे ह्याच्यातून आपल्या रस्त्याची वगैरे कामं, आळीतील म्हणा वगैरे कामं बाबांच्या फंडातून झालेली आहेत आमच्या इथे कामं.
म्हणजे जे मतदारसंघाला जो विकास अपेक्षित आहे तो पूर्णपणे पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून झालेला आहे.
हो, पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
ठीक आहे, तुम्ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके ओके, आभार आहे.